Rahaupdatenews.
पाच हजार रुपये लाच घेताना योगेश पाटील यांना रंगेहात पकडले. आरोपी योगेश कुमार शांताराम पाटील, कृषी विस्तार अधिकारी, पंचायत समिती शिरपूर यांनी तक्रारदार यांचेकडून पाच हजार रुपये लाचेची मागणी करून सदर लाचेची रक्कम स्वतः स्वीकारताना त्यांना रंगेहात पकडले. तक्रारदार हे मौजे बुडकी विहीर, तालुका शिरपूर येथील रहिवासी आहेत. तक्रारदार यांच्या आईच्या नावे सांगवी वनक्षेत्रात वनजमीन असून तक्रारदार यांनी आईच्या नावे सदर वनजमिनीवर सिंचन विहीर खोदण्यासाठी सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेअंतर्गत चार लाख रुपये शासकीय अनुदान मंजूर होण्याकरिता आवश्यक कागदपत्रांसह दिनांक वीस एप्रिल दोन हजार बावीस रोजी ऑनलाईन अर्ज करून त्यानुसार त्यांना सदर योजनेअंतर्गत विहीर खोदण्यासाठी चार लाख रुपये शासकीय अनुदान मंजूर झाले. योगेश पाटील, कृषी विस्तार अधिकारी, पंचायत समिती शिरपूर यांनी तक्रारदार यांच्या आईच्या नावे मंजूर झालेल्या सिंचन विहिरीच्या जागेची स्थळ पाहणी करून तक्रारदार व त्यांच्या आईचा फोटो काढून नेला होता. त्यावेळी कृषी विस्तार अधिकारी योगेश पाटील यांनी तक्रारदार यांना विहिरीचे लाईन आऊट करतेवेळी पाच हजार त्यांना द्यावे लागतील असे सांगितल्याने तक्रारदार यांनी दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार चो पंचवीस रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे कार्यालयात येऊन लेखी तक्रार दिली होती. सदर तक्रारीची पंचासमक्ष नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पडताळणी केली असता कृषी विस्तार अधिकारी योगेश पाटील यांनी तक्रारदार यांच्याकडे पाच हजार रुपये लाचेची मागणी करून सदर लाचेची रक्कम मौजे बोराडी, तालुका शिरपूर येथील स्टेट बँकेसमोर स्वतः स्वीकारताना त्यांना रंगेहात पकडण्यात आले असून त्यांच्याविरुद्ध शिरपूर तालुका पोलीस स्टेशन येथे भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम कलमान्वये गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. सदरची कारवाई नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक परिक्षेत्राच्या पोलीस अधीक्षक श्रीमती शर्मिष्ठा घारगे वालावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली लाचलुचपत प्रतिबंधक धुळे विभागाचे पोलीस उपअधीक्षक सचिन साळुंखे, पोलीस निरीक्षक पंकज शिंदे, पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी तसेच पथकातील राजन कदम, मुकेश अहिरे, प्रवीण मोरे, संतोष पावरा, रामदास बारेला, मकरंद पाटील, प्रवीण पाटील, प्रशांत बागुल, सुधीर मोरे व जगदीश बडगुजर यांनी केली असून गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे. Corruption bureau Dhule police Sachin Salunkhe, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे यांनी ही माहिती दिली आहे. Bureau report Murad Patel, Chalisgaon, Jalgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.